madha loksabha मतदारसंघ सध्या महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असलेला मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत भाजपचे Ranjit Singh Naik Nimbalkar. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचे संजय मामा शिंदे यांचा पराभव करत माढा लोकसभा निवडणूक जिंकली होती. यंदा पुन्हा ते महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यंदा संजय मामा शिंदेंची Ranjit Singh Naik Nimbalkar यांना साथ आहे, पण भाजपा सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी घेत धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांच्यासमोर तगडं आव्हान निर्माण केले. त्यामुळे निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी लढत माढ्यात पाहायला मिळणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत नेमकी काय परिस्थिती होती आणि यंदा लढत कशी असणार आहे हे पुढच्या काही मिनिटांमध्येच आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मल्हार पवार आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra News twenty four. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघामध्ये भाजपचे Ranjit Singh Naik Nimbalkar विरुद्ध राष्ट्रवादीचे संजय मामा शिंदे यांच्यात लढत झाली होती. तर वंचितकडून ॲडव्होकेट विजय मोरे हे देखील रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत Ranjit Singh Naik Nimbalkar यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मतं तर संजय मामा शिंदे यांना चार लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस मतं मिळाली. तर वंचितच्या उमेदवाराच्या पारड्यात एक्कावन्न हजार तीनशे एकोणपन्नास मतं पडली. या तब्बल चौऱ्याऐंशी हजार सातशे पन्नास मतांनी Ranjit Singh Naik Nimbalkar यांनी विजय मिळवला होता. यंदा Ranjit Singh Naik Nimbalkar यांचं भाजपच्या पहिल्या यादीतच नाव जाहीर झालं. हे मोहिते पाटलांना कदाचित रुचलं नाही. मोहिते पाटलांनी बंडाचं निशाण फडकवलं आणि माढ्याच्या राजकारणाची चर्चा संपूर्ण राज्यात सुरू झाली. आपल्या नाराजीची दखल घेत भाजप उमेदवार बदलेल अशी आशा मोहिते पाटलांना होती, परंतु तसं काहीच घडलं नाही. अखेर त्यांनी बंडखोरी करत तुतारी हातात घेत निंबाळकरांना आव्हान निर्माण केले. त्यात माळशिरसचे धनगर समाजाचे नेते uttam jankar यांनी यू टर्न घेत भाजपची साथ सोडत मोहिते पाटलांना साथ दिल्यामुळे माळशिरसमधून यंदा मोहिते पाटलांना एक लाखाचं लीड मिळणार आणि मोहिते पाटील खासदार होणार अशी वातावरण निर्मिती केली जाते. पण प्रत्यक्षात हे घडेल का, हा मोठा प्रश्नच आहे. madha loksabha क्षेत्रात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण आणि मानखटाव. यात फलटणचे आमदार दीपक चव्हाण वगळता सहापैकी पाच आमदार सुरुवातीपासून Ranjit Singh Naik Nimbalkar यांच्या सोबत आहेत. ही Ranjit Singh Naik Nimbalkar यांची जमेची बाजू. आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत मतदारसंघातील पाणी प्रश्न सोडवला, रेल्वेच्या कामाला मिळालेली मंजुरी अशा अनेक ठळक विकास कामांचा त्यांना फायदा होईल. त्यामध्ये माढाचे आमदार संजय मामा शिंदे, करमाळाचे आमदार बबनदादा शिंदे, सांगोलाचे आमदार शहाजी बापू पाटील, माळशिरसचे राम सातपुते, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी प्रत्येकानं ही निवडणूक अगदी प्रतिष्ठेची केली आहे. आपापल्या विधानसभा मतदारसंघातून निंबाळकर यांना मोठा लीड देण्याची जबाबदारी या प्रत्येकानं घेतली आहे.
काही दिवसांपूर्वी माढ्यात मोठा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळाला. आपलं जुनं वैर विसरून माळशिरसमधून uttam jankar हे जरी मोहिते पाटलांसोबत आले असले तरी मतदारसंघातील धनगर समाजाचे काही बड्या नेत्यांचा मोहिते पाटलांना विरोध अद्यापही कायमच आहे. याचा फायदा Ranjit Singh Naik Nimbalkar यांना निवडणुकीत होऊ शकतो. त्यामुळे एकट्या माळशिरसच्या जीवावर खासदारकीचं स्वप्न पाहणं हे मोहिते पाटलांसाठी थोडं धाडसाचं ठरेल. मोहिते पाटील यांच्या बुडीत पतसंस्था, कारखाने हा देखील या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरणार आहे. लोकांच्या मनात मोहिते पाटलांच्या बाबत नकारात्मक चित्र हे निर्माण करतंय. मोहिते पाटलांसाठी हे अडचण निर्माण करू शकतं असं राजकीय जाणकार सांगतात. याचे पडसाद आता मतदारसंघात उमटायला देखील सुरुवात झाली आहे. या सर्व बाबी पाहता Ranjit Singh Naik Nimbalkar यांचं पारडं हे माढ्यामध्ये सध्या जड मानलं जातंय. पर समोर उमेदवारी तगडा आहे. मोहिते पाटलांनी माढा जिंकण्यासाठी आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. तेव्हा माढ्याचा किंग कोण, माढ्याचा गड कोण जिंकणार, प्रत्यक्षात निवडणुकीत काय घडेल हे येत्या सात मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत माढ्यातील मतदारच ठरवेल. तर येत्या दोन हजार चोवीसच्या madha loksabha निवडणुकीत कोण खासदार होईल, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.